गेल्या पाच सहा दिवसांपासून सैफ अली खान या नावाभोवती अनेक बातम्या झाल्या, पण या सगळ्या घटनांचा क्रम आणि पुढे येणारे काही तार्किक प्रश्न पाहिले तर निश्चितच सैफ अली खान यांच्यावर झालेला हा हल्ला संशयाच्या भोवऱ्यात अडकतोय असं दिसतंय. विशेष म्हणजे आता शिंदे सेनेच्या संजय निरुपम यांनी मांडलेली भूमिका या सगळ्या प्रकरणाला वेगळंच वळण देणारी ठरतीये. कारण या भूमिकेच्या आधारावर सैफ अली खानच्या या सगळ्या प्रकरणात थर्ड अँगल पुढे येतोय आणि साहजिकच संशयाचं रान पेटताना दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकी गंभीर दुखापत झाली असूनही चार पाच दिवसांनंतरच सैफ अली खान इतका ठणठणीत बरा झाला कसा? मुळातच जी घटना घडली त्या पाठीमागे काही सॉलिड पुरावे आहेत का? नेमकं काय घडलं होतं? इतर कोणते मुद्दे पुढे आले ज्यामुळे संशय वाढत चाललाय? त्या सगळ्या मुद्द्यांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. आता पाठीला साधारण दुखापत जरी झाली तरीही काही दिवस माणसाला व्यवस्थित चालता येत नाही. मग सैफ अली खानच्या पाठीत चाकूचा तुकडा अडकलेला होता. जवळपास सहा तास ऑपरेशन चाललं. मग इतकी गंभीर दुखापत असल्यानंतर चार पाच दिवसांनंतर सैफ अली खान इतका फिट कसा दिसतोय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आता हे सगळं प्रकरण संजय निरुपम यांनी पुढे आणलंय. अर्थात या संदर्भात दबक्या आवाजात चर्चा चालू होतीच, पण संजय निरुपम यांच्या ट्विटमुळे आणि नंतर प्रसार माध्यमांमध्ये त्यांनी व्यक्त केलेल्या भूमिकेमुळे सगळे स्पॉटलाइट या प्रकरणावर पडले. सैफच्या मानेजवळ आणि हातातली पट्टी सोडली तर कुठेही त्याला दुखापत झालेली दिसून येत नव्हती. त्याच्या चालण्यात फारसा बदल झालेला दिसत नव्हता. अर्थात यामुळे सैफ अली खानला जितकी सांगण्यात येत होती तितकी दुखापत खरंच झाली होती का, हा प्रश्न उपस्थित केला जातोय. यामध्ये दुसरेही काही मुद्दे आहेत, जसं सैफचे आगामी काळात दोन महत्त्वाचे चित्रपट येणार आहेत असं बोलल्या जात आहे, पण त्याची कुठेही चर्चा होत नव्हती. अर्थात सैफ अली खान सोबत जी घटना घडली त्याच्यामुळे येणाऱ्या या चित्रपटांबद्दल आता चर्चा सुरू झाली आहे. अर्थात एक प्रकारचं फेम त्या चित्रपटांना मिळतंय, ज्याचा फायदा सैफ अली खान आणि त्या फिल्म मेकर्सना होऊ शकतो. सोबतच दया नायक सारखा प्रसिद्ध पोलीस अधिकारी ही केस हाताळत असल्याने मीडियामध्ये चर्चा चालूच होती. या सगळ्यामुळे कदाचित ही एक स्टंटबाजीच असावी अशी चर्चा आहे. चित्रपटाच्या प्रमोशनसाठी कोण काय काय करेल हे सांगता येत नसलं तरीही सैफ अली खान इतकी टोकाची भूमिका घेणार नाही असं देखील मत व्यक्त केलं जात आहे. दुसरा मुद्दा म्हणजे इतक्या मोठ्या सेलिब्रिटीच्या घरात नोकर चाकर असणार, मग इतका मार लागल्यानंतर, गंभीर दुखापत झाल्यानंतर हा सेलिब्रिटी सर्वसामान्य माणसासारखा ऑटो रिक्षातूनच का गेला? त्याच्यासोबत रुग्णालयात त्याचा लहान मुलगाच का गेला? घरातलं कोणीच त्याच्यासोबत का नव्हतं? मुळातच चोर घरातून बाहेर जात होता तेव्हा त्याचं सीसीटीव्ही मध्ये फुटेज मिळालं, पण सैफ अली खान जखमी असल्याचं कोणतंही फुटेज पुढे आलेलं नाही.
त्यामुळे देखील ही शंका व्यक्त केली जाते. या सगळ्यांमध्ये एक स्तुतीचं नरेटिव्ह सेट केलं जात आहे अशी ही शक्यता वर्तवली जाते. कारण घटना घडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ऑटो ड्रायव्हर पुढे येतो आणि माध्यमांसमोर येऊन सैफची स्तुती करतो. त्याच्यानंतर आपण डॉक्टरांचीही प्रेस कॉन्फरन्स बघितली तर सैफ अली खान सिंहासारखा आला असं म्हणून तेही स्तुतीच करत होते. आताही त्याची प्रॉपर्टी जप्त होऊ शकते अशा चर्चा सुरू झाल्या. नंतर डिस्चार्ज नंतर सैफ त्याला दवाखान्यात घेऊन येणाऱ्या रिक्षा चालकाला भेटला, त्याचेही फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. एकंदरीतच सैफ अली खान बद्दल एक सहानुभूतीचं नरेटिव्ह सेट केल्या जात असल्याचं बोललं जात आहे. घरात घुसलेल्या चोराबद्दल देखील अनेक चर्चा होत आहेत. अगोदर दुसरे संशयित पकडण्यात आले आणि आता खरा आरोपी हातात आलाय असं सांगण्यात येत आहे. हा आरोपी मुळात खरंच बांगलादेशचा आहे का? बांगलादेशहून तो खरंच रोजगारासाठी आलाय का? का बांगलादेशात अगोदर तो काय करत होता? अशा वेगवेगळ्या चर्चा पुढे येत आहेत. आता जे घडलं त्याला एक वेगळा अँगल भेटतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे चोराच्या बाबतीत एक मुद्दा आणखी चर्चेत येतोय, तो म्हणजे सैफने चोराला पकडल्यानंतर त्यांच्यात झटापट झाली. आता अशा चोराला पळूनच जायचं होतं तर तो सहा वार का करत बसला? म्हणजे साधारण दुखापत करून तो पळाला का नाही? संजय निरुपम यांनी आणखी एक मुद्दा मांडलाय की असा कोणता चाकू आहे ज्या चाकूचा तुकडाच मणक्यात घुसलेला होता आणि जर असं असेल तर घरामध्ये देखील एक चाकूचा तुकडा सापडलाय असं बोललं जात आहे. मग दोन्हीकडे हा तुकडा कसा? याच्या पाठीमागे काही तार्किक कारण असू शकतं का? या सगळ्याकडे राजकीय अँगलने देखील बघितलं जातं. म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी सैफ अली खानच्या परिवारासोबत बैठक झाली होती आणि त्याच्या काही दिवसांनंतरच ही घटना घडली. दुसरा मुद्दा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या बीड सगळीकडे गाजतंय, अशामध्ये फडणवीस चर्चेचा विषय बनलेत आणि आता फडणवीस हे परदेश दौऱ्यावर आहेत. अर्थात जी बीडची चर्चा होतीये त्याला सक्षमपणे उत्तर देणारं नेतृत्व सध्या नाहीये. जर या घटनेला डायव्हर्ट करायचं असेल तर दुसरं काहीतरी मोठं प्रकरण चर्चेत येणं गरजेचं आहे. म्हणून देखील हा सगळा बनाव केलेला असू शकतो, ज्यामुळे मीडिया कव्हरेज सैफ अली खानच्या मुद्द्याकडे वळेल अशी देखील चर्चा ऐकायला मिळते. आता या सगळ्यावर लीलावतीचे डॉक्टर्स आणि सैफ अली खानचं कुटुंबच काय ते उत्तर देऊ शकतं. पण असे अनेक मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांवर आता सर्वसामान्य नागरिकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. आता तुमच्या कानावर संशयाची कोणती चर्चा आली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.